Good morning all. आज आपण बघणार आहे अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा कशी करायची, देवाची पूजा कशी करावी आणि उंबऱ्याची पूजा करून हळदीचे लेपन कसे लावावे, तसेच
हाय, माझ्याकडनं तुम्हाला नमस्ते.
धागा आणि अशा प्रकारे सर्वप्रथम आपण हळद आणि मीठ टाकून सर्व आपले घरातील फरशी पुसून घ्यावायचे आहे. यानंतर आपण देवाला amavasya असल्यामुळं दही, हळद आणि कापूरच्या पावडरने आपण देवाला स्नान करून घेऊयात. ह्याचे विष्णू आणि शिवची पूजा करायची आहे. दर्शमौनी अमावस्येला विष्णू आणि शिवचे स्मरण करायचे आहे. आणि शक्यतो आपण आंघोळीच्या अगोदर तर खूप आपल्याला पूर्ण दिवसभर मौन पाळणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या अगोदरपर्यंत तरी मौन धरू शकतो. दर्शमौनी अमावस्याचं जास्त करून महत्त्व आहे की तुम्ही स्नान करू शकता एखाद्या नदीमध्ये. आणि प्रयागराजला तर खूप महत्त्व आहे, कारण तिथं असं समजलं जातं की अमृत सांडलं होतं. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं ना, त्यातून जे अमृत उत्पन्न झालं होतं ते ते प्रयागराजच्या तिथे आहे. म्हणून खूप लोक तिथं स्नानासाठी येतात. तर तुम्ही जवळपासच्या नदी तीरावर किंवा संगमावरती जाऊन पण स्नान करू शकता. शिवची आणि भगवान विष्णूची पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. शक्य तेवढे वेळ आपल्याला मौन राहता येईल तेवढं मौन आचरण करायचं आहे. ओम नमः शिवाय. यानंतर मी हळदी कुंकू लावून घेते. त्या विष्णूला मी तुळशीचं पान आणि मंजुळा अर्पण करते. बेलाचं पान असेल तरी तुम्ही भगवान शिवसाठी अर्पण करू शकता. आता यानंतर मी जात आहे तुळशीची पूजा करायला. यानंतर हळदी कुंकू लावून घेऊया. प्रसाद दाखवून झाल्यानंतर कृष्ण एक लाल धागा बांधायचा आहे किंवा तुमच्याकडे चुनरी असेल तर तुम्ही चुनरी पण अर्पण करू शकता तुळशीसाठी. तर किंवा लाल पीस असेल तर तुम्ही हे अर्पण करू शकता तुळशीसाठी. कारण विष्णूची पूजा करायची असेल तर तुम्ही तुळशीची पूजा पहिले करायला पाहिजे, तरच ती लाभदायी ठरते. आणि आजच्या दिवशी जर तुम्ही हा लाल धागा बांधला तर अखंड लक्ष्मी प्राप्त होते. तुमची जी काही रखडलेली कामं असतील तीही पूर्ण होतात. तर ह्यासाठी मी असा बांधलेला आहे मी तुळशीला धागा. आणि अशा प्रकारे माझी तुळशीची पूजा पण झालेली आहे. गॅस स्वच्छ पुसून घेतलेला आहे. या भिंतीवरती पण तुम्ही समोरच्या स्वस्तिक काढू शकता आणि गॅसवरती पण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्या आणि गॅसची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झालेलं आहे माझं. त्यावरती अक्षता.
यानंतर प्रसाद प्रसाद ठेवला आहे. कृष्ण अर्पण मस्त करून घेतला आहे. हे पण लावून घ्यायचं आहे उंबऱ्यावरती. यानंतर हळदी कुंकू टाकून उंबऱ्याची पूजा करायची आहे. आणि एक दिवा हा एका साईडला लावायचा आहे आणि प्रसाद पण शक्यतो साईडलाच ठेवा तुम्ही. अशा प्रकारे उदबत्ती एका साईडला लावायची आहे. नंतर हे पण दिवा पण एका साईडला लावून घ्यायचा आहे. उंबऱ्याची पूजा झालेली आहे. घराचा जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरती तुम्ही शुभ लाभ काढायचा आहे.